अभिनेता नाना पाटेकर यांनी 2024च्या लोकसभेत भाजपा किती जागा जिंकेल हे सांगितलंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशात राजकीय वातावरण तापतंय. या निवडणुकीत कोण विजयी होईल याबाबत विविध सर्वे पुढे येत आहेत. अशावेळी bollywood मधील दिग्गज मराठी अभिनेते नाना पाटेकर यांनी लोकसभा निवडणुकीवर भाकीत दर्शवलंय. देशात भाजपाला पर्याय नाही, त्यामुळे पुढील निवडणुकीत भाजपा जिंकेल असा दावा पाटेकर यांनी केलाय. एका हिंदी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत नानांनी हे भाष्य केलंय. सध्या सोशल मीडियावर नाना पाटेकर यांनी वर्तवलेल्या राजकीय भविष्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. नाना मोदी भक्त झालेत का? मी नकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. मध्यंतरी काही जण मला मोदी भक्त झालात का असं म्हणाले. अरे त्यांनी चांगलं काम केलं तर चांगलंच बोलावं लागेल. तुम्ही मोदी भक्त म्हणाल तरी चालेल, मी कुठल्याही पक्षाचा नाही. जे चांगले आहेत त्याला चांगलं बोलणं आपण कधी सुरू करणार? जर तुम्हाला सर्वच वाईट दिसत असेल तर ते तुमच्यावर निर्भर आहे. मला जे योग्य वाटतं ते मी करतो, असं नाना पाटेकर यांनी स्पष्ट केलं. tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.